चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर लाईव्ह चालू करण्यात आलेली आहे, तर सर्वांनी पटापटा जॉईंट व्हा लाईव्हवरती. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, सर्वांनी जॉईन व्हा, पटपटा कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
चला, सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांचा चहा पाणी झाला का कमेंट करून सांगा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. लाईव्ह चालू करण्यात आलेलं आहे, तर कमेंट करा सर्वांनी पटापटा. सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. आणि रॉयल शेतकरी दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. जय भीम अशोकराव, अशोकदाजी, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. अमोल दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. एक नंबर लाईक, एक एक नंबर मतदान केलं, मनापासून धन्यवाद. एक नंबर मतदान केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अमोल दादा, चहा पान झाला का? आता रॉयल दादा, चहा पान झाला का तुमचा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर जेवण झालं का तुमचा? चहा पान झाला का अमोल दादा, रॉयल दादा, चहा पान झाला का तुमचा? स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि एक नंबर मतदान केल्याबद्दल मनापासून धन्यवाद रॉयल दादा. आणि येऊन येऊन येणार कोण, अशोकदाजी शिवाय आहेच कोण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. येऊन येऊन येणार कोण, अशोकदाजी शिवाय आहेच कोण. मनापासून धन्यवाद रॉयल दादा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि अमोल दादा, तुमचं सुद्धा लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा पाणी तुमचं? आणि चहा पेला हो दा दाजी मी. असं आहे का? चहा पेलात, खूप छान. आणि चहा पिऊन लाईव्हमध्ये आलात, मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि अमोल दादा आहेत का सीसीवरती कमेंट करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि काल तुम्ही दुपारी तुम्ही लाईव्ह आलात त्यावेळेस माझी लाईव्ह जरा हे झाली होती, नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं डायरेक्ट कट करून टाकली लाईव्ह, म्हणजे डिलीट मारली. सॉरी, डिलीट नाही म्हणता येत त्याला, स्टॉप केली लाईव्ह. तर लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि रॉयल दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. रॉयल दादा, कामाला नाही गेला वाटतं तुम्ही आज. रॉयल शेतकरी दादा, कामाला नाही गेलात तुम्ही का जाणार आहे थोड्या वेळानंतर?
तर सर्वांनी कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा नवीन असताना तर. आणि थोड्या सकाळ सकाळ गप्पा मारा माझ्याबरोबर. सर्वांनी पटापटा कमेंट करून कमेंटद्वारे गप्पा मारा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट थांबून देऊ नका, कमेंट पण करा. चला सर्वांचं सहर्ष स्वागत, सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा बरं का. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. रॉयल दादा आहेत का शिशीवरती? कमेंट करा रॉयल दादा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा आणि सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट थांबून देऊ नका. सर्वांनी सहर्ष स्वागत सर्वांचं लाईव्हमध्ये. खूप छान सपोर्ट शिशीवर आहेत बरेच जण, तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट येत नाहीत, कमेंट करा सर्वांनी पटापटा. चला कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चला कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं सहर्ष स्वागत. कमेंट करू, कमेंट थांबून कमेंट करा सर्वांनी पटापटा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा. चला कमेंट करा सर्वांनी पटापटा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हमध्ये, मनापासून धन्यवाद. लाईव्हमध्ये आला, स्वागत आहे तुमचं.
चला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. आणि स्वाती जाधवनी सपोर्ट करून केला, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये.